श्रद्धांजली कॅन्डल लावून मिळणार नाहीच आहे.
हम्म.
त्यांना ज्या ज्या लोकांनी त्यांच्यावर बलात्कार केलेला आहे, जे नराधम आहेत, त्यांना जेव्हा शिक्षा मिळेल तेव्हाच त्यांना खरं श्रद्धांजली वाहिली जाईल. फेज टूचा आहे, नेक्स्ट नोट टूचा.
हम्म.
सिडको डेव्हलप करते एरिया. सिडकोचं मोटो काय? We make city, पण ॲक्च्युली डिस्ट्रॉय सिटी.
city.
तुम्ही घरं बांधताय, पण त्या घरामध्ये राहणाऱ्या लोकांना सुरक्षित आहेत का?
अच्छा,
तर महिला सुरक्षित आहेत का?
बरोबर.
इतकी घरं बांधलेली आहेत, पण आम्हाला सुरक्षा कुठे आहे? इथे एखादा पोलीस चौकी हवी आहे, महिला सुरक्षित पाहिजे, म्हणजे कोणीतरी हवेत ना.
हम्म.
इथे पोलीस नसतात, महिला कोणीच नसतात.
अगदी बरोबर.
जेव्हा आम्हाला आमच्याकडे कुठला प्रॉब्लेम होतो, काही होतो, इथे खूप वेगवेगळे प्रकार घडतात.
नमस्कार, मी सुनील कातारे. महाराष्ट्र न्यूज छत्तीस मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमी चर्चा करत असतो. काही दिवसापूर्वी हत्याकांड प्रकरण झाले. यशस्वी शिंदे, अक्षता म्हात्रे यांच्या हत्याकांड प्रकरणानंतर आता नवी मुंबईमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मोर्चे पाहायला मिळतात. आज आपण तळोजा फेज टू मध्ये आहोत. ॲडव्होकेट चेतन भोईर यांच्या माध्यमातून, खारघर सिटी वेलफेअर असोसिएशनच्या माध्यमातून, नारी शक्ती याच्या माध्यमातून आज इकडे या ठिकाणी मोर्चा काढण्यात आलेला आहे. काही महिला आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी संवाद करणार आहोत. तुमच्याकडे कसं पाहता, आज या ठिकाणी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे, काय भावना आहे, नेमकं काय समीकरण आहे या सगळ्या गोष्टी?
ॲक्च्युली बघायला गेलं तर सर, आज महिला वर्गामध्ये खूप मोठा आक्रोश आहे.
इकडे ना, इकडे. हा,
आक्रोश आहे because आज जर आपल्या बघतोय की बेलापूर सारख्या ठिकाणी आणि उरण सारख्या ठिकाणी एखादी मुलगी, त्या मुलीवर अशा क्रूरपणे अत्याचार होतोय, क्रूरपणे तिचे अगदी प्रायव्हेट पार्ट कापले जातात आणि त्या ठिकाणी तिला अजून देखील न्याय नाही मिळाला.
नाही दिसू ना
तर ह्या गोष्टीला कुठेतरी संताप आहे महिलांवर्गामध्ये. आमची बहीण आहे, आमची मुलगी आहे, आम्ही स्वतः आहोत, मग याच्यासाठी जबाबदार कोण?
Because आज एवढ्या बावीस वर्ष म्हणजे नथिंग आहे, काहीच नाही, लाईफ खूप मोठी आहे, तरी पण त्या मुलीवर एवढा भयानक रीतीने अत्याचार होतो आणि मेन म्हणजे कशामुळे झाला, काय झाला हे देखील अजून आमच्या लक्षात आलं नाही. तर आमचा हा आक्रोश अत्यंत खूप महत्त्वाचा आहे आणि नक्कीच ह्या गोष्टीचे सरकारने कुठेतरी जाच करायला पाहिजे आणि ह्याच्या आमच्या थ्रू या आमच्या आक्रोशामुळे तरी ॲटलिस्ट लक्ष द्यायला पाहिजे. तसंच अक्षता म्हात्रेच्या विषयी देखील झालेलं आहे. आता भरपूर काही गोष्टी बोलल्या जातात, पण एक तर आहे, एका महिलेचा बळी गेलेला आहे. कोणत्याही ठिकाणी तुमच्या एक घरात प्रॉब्लेम्स असो या बाहेर तुमचा बलात्कार होतात या कोणी येऊन त्यांच्यावर रेप करतो, अशा भयानक गोष्टी होतात, त्या गोष्टीला कुठेतरी आळा गेला पाहिजे.
नक्कीच.
आमच्यासारखी महिला कुठेतरी सेफ सिक्युअर झाली पाहिजे, हाच आमचा एक उद्देश आहे सर्व महिलांचा. आज या उन्हात आम्ही सर्व काही गोष्टी सोडून आमची मुलं, छोटी मुलं बाहेर एका म्हणजे एक स्वतःचं डेडिकेशन देऊन या ठिकाणी का जमलो की कुठेतरी आम्हाला पण समाजाच्या ठिकाणी एक मानाचं जीवन मिळायला पाहिजे आणि ज्या स्वर्गवासी झाल्यात आमच्या बहिणी त्यांना देखील न्याय मिळायला पाहिजे.
येस.
हाच आमचा खूप मोठा उद्देश आहे आणि नक्कीच या उद्देशामुळे उद्देशासाठी तुम्ही थोडी तरी दखल घ्यावी सरकारने, ही आमची इच्छा आहे.
ताई, तुमच्याकडे येतो, कसं पाहता आज या ठिकाणी अनेक महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर हत्याकांड प्रकरणानंतर नवी मुंबईमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी हे सगळे उपक्रम राबवण्यात येत आहेत. कॅन्डल कॅन्डल नेऊन त्यांना खरं तर श्रद्धांजली देण्याचा प्रकार तुम्ही काही वेळापूर्वी भाषणात म्हणले, ते प्रकारच वेगळा आहे. तुम्ही काय भावना ठेवता याच्यात?
त्यांना श्रद्धांजली कॅन्डल लावून मिळणार नाहीच आहे.
हम्म
त्यांना ज्या ज्या लोकांनी त्यांच्यावर बलात्कार केलेला आहे, जे नराधम आहेत, त्यांना जेव्हा शिक्षा मिळेल तेव्हाच त्यांना खरं श्रद्धांजली वाहिली जाईल.
हम्म
आज त्यांच्याबरोबर ही गोष्ट घडलेली आहे, उद्या आमच्याबरोबर होऊ शकते.
बरोबर.
स्वतःला आम्ही सिक्युअर सेफ करतच नाही आहोत, कारण की आज संध्याकाळी आम्ही जॉबवरून येतो, कुठे मार्केटला जातो, काय माहिती कुठे नराधम कुठे लपून बसलेले असतील.
बरोबर.
आज त्या मुलीबरोबर घडले, आमची लहान लहान मुलं आहेत, आज पाच वर्षाच्या मुलीला लोक सोडत नाही आहेत.
हम्म हम्म
आमच्यासारख्या महिला आहेत, अक्षता म्हात्रे तिच्या घरात भांडणं झाले असेल, काही झालं असेल, महिला एक सिक्युअर जागा म्हणजे काय, देऊळ, त्या ठिकाणी जाऊन ती बसली, पण त्या देवळात जाऊन पण तिला न्याय मिळाला नाही.
बरोबर.
देवळात जाऊन तिचा इतका घाणेरडा प्रकार घडला. तर मला असं वाटतं शासन फक्त त्या गोष्टी घडते, पण त्या लोकांना कुठेच न्याय मिळत नाहीये.
हम्म बरोबर.
दोन चार दिवस चर्चा होते मीडियावर, तो गोष्ट ती गोष्ट खूप चालते, त्यांना टी आर पी वाढवून मिळतो.
तुम्ही आता राहता कुठे?
मी राहते आसावरीमध्ये एल एकोणीस.
तळोजा या विभागामध्ये तुम्हाला असा कुठला प्रकार दिसलाय का? कुठली वेगळी जागा दिसली का ज्या जागेमुळे असे प्रकार होण्याची दाट शक्यता आहे? आणि हा, तर कोणता एखादा प्रकार सांगा, एखादा विभाग सांगा, नाही जागा एखादी.
सर खूप मला तेच सांगायचं आहे सर, एखादा प्रकार म्हणजे कसा इथे तर जागा म्हणजे आसावरी म्हणजे मी राहते हा एरिया तळोजा फेज टूचा आहे, नेट नोट टूचा.
हम्म हम्म
सिडको डेव्हलप करते एरिया.
हम्म cities.
सिडकोचं मोटो काय, we make city, पण ॲक्च्युली डिस्ट्रॉय सिटी. तुम्ही घरं बांधताय पण त्या घरामध्ये राहणाऱ्या लोकांना सुरक्षित आहेत का?
अच्छा,
त्या महिला सुरक्षित आहेत का?
बरोबर.
इतकी घरं बांधलेली आहेत पण आम्हाला सुरक्षा कुठे आहे? इथे एखादा पोलीस चौकी हवी आहे, महिला सुरक्षित पाहिजे, म्हणजे कोणीतरी हवेत ना.
हम्म हम्म
इथे पोलीस नसतात, महिला कोणीच नसतात.
अगदी बरोबर.
जेव्हा आम्हाला आमच्याकडे कुठला प्रॉब्लेम होतो, काही होतो, इथे खूप वेगवेगळे प्रकार घडतात.
हम्म
नायजेरियन लोक राहायला येतात, बाहेरची बॅचलर्स मुलं येऊन इथे खूप प्रकार घाणघाण करतात.
आमच्या समोर गोष्ट घडते, आम्ही करूच काय शकत नाही, कारण की आम्ही पोलीस चौकी जाईपर्यंत लोक इकडे फरार होतात.
म्हणजे तुमची प्रमुख मागणी आहे की या
माझी प्रमुख मागणी अशी, माझी म्हणजे माझ्या पूर्ण महिलांची प्रमुख मागणी अशी की आमच्या इथे तळोजा फेस टूला पोलीस चौकी हवी आहे.
मोठी पोलीस चौकी आहे.
येस, खूप मोठी आमची म्हणजे मागणी जास्त आहे का काय त्या लोकांनी त्या निमित्त लोक घाबरतरी घाबरतील की बाबा पोलीस चौकी जवळ आहे.
Yes yes.
आणि आमचा जो एरिया आहे इथे लेबर लोक, मी कोणाला ब्लेम करत नाहीये, प्रत्येकाचं काम आहे, पण इथे परप्रांतीय लोकांचा जो जे वर्दळ आहे ते खूप जास्त आहे, त्याच्यामुळे आम्ही ते सिक्युअर करत नाही.
हो हो जास्त आहे लोकसंख्या. ओके.
सांगायची गोष्ट अशी की इथे आठवडी बाजार भरतो बुधवारचा, त्या मार्केटमध्ये पण इव्हन गेल्यानंतर बरेच लोक परप्रांतीय असतात.
हां, ओके, बरोबर बरोबर.
मार्केटमध्ये भाजी घेताना आम्हाला कोणी धक्का मारून जातो, मागे बघितलं की माणूस फरार असतो किंवा बाईकने पळतात.
बर बरोबर,
त्यामुळे आम्ही आमची व्यथा मांडायची कोणाकडे?
अगदी बरोबर.
महिला महिला आम्ही प्रत्येक वेळी बोलतो, पण महिलांची ताकद आहेच, पण शासन ह्याला कुठेच आळा घालत नाहीये.
प्रशासनाकडे काय विशेष मागणी असेल? या नराधमांना फाशी शिक्षा व्हावी का चौका, तुमची काय विशेष मागणी असेल?
त्यांना त्यांना शिक्षा अशी व्हावी की त्यांना असं वाटलं पाहिजे आम्हाला मरण कधी येईल, ते रोज मेले पाहिजे. आणि ह्या लोकांना भर चौकात, ज्याप्रमाणे शिंदे यशस्वी शिंदेला भर चौकामध्ये त्या मुलीचा मृतदेह टाकला, त्याच प्रकारे त्या मुलाला भर चौकामध्ये मारलं पाहिजे. त्या लोकांना शिक्षा फाशीचीच झाली पाहिजे.
नक्कीच. ताई तुमच्याकडे येतो, काय काय वाटतं, अतिशय दुर्दैवी प्रकरण या ठिकाणी घडले काही महिन्यापूर्वी, लगातार एक नंतर एक प्रकरण घडत आहेत. खरं तर महिलांनी जागरूक होणं खरं तर काळाची गरज बनलेली आहे आणि तुम्ही या ठिकाणी आज मोर्चामध्ये सहभागी आहात, काय भावना आहे?
माझी एवढीच भावना आहे की त्या दोघींना न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांच्यावर जे कृत्य केलंय, खूप वाईट कृत्य केलंय त्यांनी, तर त्यांना भर चौकात अं, जसं अं, यशस्वी शिंदेताईंना टाकलंय त्यांनी, तसं त्याला भर चौकात असं मा- म्हणजे तडपला पाहिजे तो, की म्हणजे दुसरा एक विचार केला पाहिजे बाजूवाल्यांनी की म्हणजे मरण कसं असतंय त्याला समजलं पाहिजे, की आपण कृत्य करतो ना ते दुसऱ्यांना पण समजलं पाहिजे की आपण दुसरा कृत्य करतो ना तर कसं.
हम्म. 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 बरोबर, त्याची शिक्षा. अगदी बरोबर. पण ताई या ठिकाणी पाहायला गेलं तर महिलांनी देखील जागरूक होणं गरजेचं आहे. चार चौघांमध्ये फिरताना असेल किंवा इतर वेगवेगळ्या काही गोष्टी आहेत ज्या महिलांनी आपल्या मुलींना किंवा आपल्या यांना जागरूकपणे सांगितल्या पाहिजेत. अशा कोणत्या चार पाच गोष्टी आहेत विशेष, कपडे घालण्यापासून असतील किंवा चार चौघांमध्ये फिरण्यापासून, वेळेचं बंधन असेल किंवा संबंध मैत्री संबंध असतील, या संदर्भात जागरूक होणं खरं तर गरजेचं आहे. तुम्ही कसं पाहताय सगळं?
हा, ते पण बरोबर आहे, कारण की आपले म्हणजे प्रत्येक आईनी प्रत्येक स्त्रीनी आपल्या मुलींना पण म्हणजे समाजात वावरायचं असेल तर जरा व्यवस्थितच राहायला पाहिजे, कारण की दुसरा मा बघणारा माणूस ना त्या वाईट नजरेने बघला बघितलं नाही पाहिजे आपल्याला, असं मला वाटतंय.
अगदी बरोबर. हम्म.
आणि प्रत्येक आईने आपल्या मुलांना मुलींना सगळं म्हणजे व्यवस्थित सांगायला पाहिजे की आपण समाजात जातो तर व्यवस्थित राहायला पाहिजे, म्हणजे आपल्याला दोन म्हणजे पुढचा माणूस बघणार तर वाईट नजरेने बघणार नाही.
अगदी नक्कीच. तुमच्याकडे येतो, कुठे राहताय? पेंदरला राहता. या मोर्चामध्ये सहभागी झालात, काय भावना आहे तुमची?
आमची भावना हीच आहे की जो गुन्हेगार आहे त्याला, आमची हीच भावना आहे की जो गुन्हेगार आहे त्याला सजा भेटलीच पाहिजे.
जोरात.
आम्ही यशस्वी ताईंच्या वयाच्या आहोत, बट आमच्या मनात ही इच्छा आहे की त्याला गु त्याने जो गुन्हा केलाय तो खूप खूप म्हणजे खूप मोठा गुन्हा आहे. त्याला या गोष्टीची सजा भेटायला पाहिजे. त्याला हे कळले पाहिजे की आपण जे केलंय ते चुकीचं आहे म्हणून, आणि ही गोष्ट परत नाही व्हावी म्हणून आम्ही या मोर्चामध्ये सहभागी झालो आहोत.
हा मोर्चा आता तुम्ही किती वेळापासून या मोर्चामध्ये सहभागी आहात? पुढे मोर्चा कुठे जाणार आहे?
पुढे मोर्चा इकडून सरळ ऑफिसमध्ये जाणार आहे
ऑफिसकडे.
कोणत्या ऑफिस?
चेतन भोईर सरांच्या.
नक्कीच पाहायला गेलं तर ताई तुमच्याकडे येतो, कसं त्यासोबत नेहमी आतापर्यंत सहकारी असतात, काय भावना आहे तुमच्या?
माझी भावना अशीच आहे की या क्रूर नराधमांना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे आणि अशी कृत्य करणाऱ्यांना तर जिथे त्यांना त्या दोघींना मारलं गेलं आणि तिथे मारून त्यांना जिथे टाकले तसे त्याच अवस्थेमध्ये त्यांना तिथे मारलं पाहिजे आणि त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि प्रत्येक आई आईने आपली मुलं काय घालतात काय नाही, कसे कपडे घालायचे, कशी आपण
बरोबर,
बेशिस्त कसं वागतोय ह्याची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. त्यातूनही मुली जर ऐकत नसतील तर त्यांचा गुन्हा तो नक्कीच ते पार पडतील.
नक्कीच नक्कीच
आणि पण त्या गुन्हा हा मेन झाला आहे त्यांच्यावरती, त्यांना फाशीची शिक्षा झाली आणि सरकारला जाग आली पाहिजे.
नक्कीच. पाहू शकता महिलांचा आक्रोश या ठिकाणी पाहायला मिळतोय. आपल्यासोबत चेतन ॲडव्होकेट चेतन दादा भोईर आहेत. दादा, खरं तर तुमचं सर्वप्रथम स्वागत आहे. एकीकडे पाहायला गेलं तर एवढा मोठा महिला समुदाय तुमच्या सोबत जोडलेला आहे. अतिशय झुंजाची लढाई आहे, कारण की प्रशासनाला जाग आणण्याचा प्रयत्न माध्यमातून केला चाललेला आहे. काय भावना आहे या मोर्चा मागचं नेमकं समीकरण काय?
ॲक्च्युली आज तुम्ही जो महिलांचा गट बघताय किंवा समूह बघताय, आज ते एकत्र आलेत ॲक्च्युली सन्मानासाठी, महिलांच्या सन्मानासाठी ते एकत्र आलेत. जर त्या आज जर सन्मानित असतील किंवा त्यांच्या हक्काच्या लढाईमध्ये त्या सामील असतील तर मला तर नेम डेफिनेटली असं वाटतं का त्यांना न्याय हा मिळेलच आणि त्याच्यासाठी आम्ही आम- नेहमीच प्रयत्न करत राहू. आम्ही आमच्या परिसरातील महिलांना असे आश्वास आव्हान करतो आणि त्यांना आश्वासनही देतो की ज्या काही गोष्टी अशा होत आहेत त्या तुम्ही आमच्या नोटीसमध्ये आणा. तुम्ही नेहमी आमची असोसिएशन त्यांच्याबरोबर असेल.
हम्म.
कोणत्याही प्रसंगात, कोणत्याही सिच्युएशनमध्ये आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत. त्यांच्याकडे काहीही प्रॉब्लेम्स असतील त्यांनी आम्हाला शेअर करावे आणि आम्ही त्यांच्या पाठीशी नेहमीच राहू.
नक्कीच दादा, काही दिवसापूर्वी आपली या विषयावर चर्चा देखील झाली होती. खारघरला जोडणारा पुलाचं काम देखील या दिवसात सुरू आहे. रात्री बेरात्री महिला फाटकच्या माध्यमातून येत असतील तर लाईट देखील तिथे नसते. अतिशय धोकादायक रस्ता आहे पाहायला गेलं तर. ताईंनी काही वेळापूर्वी बोललेलं की अतिशय लेबर वगैरे या ठिकाणी कामं करतात, कोणाची नजर कशी कोणाची नजर कशी, काहीतरी भीतीचं वातावरण आहे आणि प्रशासन या सगळ्या लाईट नसलेल्या भागावर रस्त्यावर काय दुर्लक्ष करतंय. तुम्ही कसं पाहताय या सगळ्या गोष्टी?
अ, माझी अशी एक विनंती आहे पोलीस यंत्रणेला, तलोजा पोलीस स्टेशन यांना, की आमच्या एरियासाठी, परिसरासाठी त्यांनी लवकरात लवकर पोलीस चौकीचा बंदोबस्त करावा.
हम्म.
जर त्या ते कुठेतरी कमी पडत असेल तर अ, माझ्या एक माझी एक संकल्पना आहे का जो आपला ब्रिज आहे जो खारघरला कनेक्ट करतोय, तिथे मी स्वतः किंवा आमचा असोसिएशनच्या तर्फे एक अ, जे पोर्टेबल कंटेनर असतात त्यांची व्यवस्था करून एक चौकी, म्हणजे जिथे विश्रांती करू शकतात पोलीस लोक, अशी एक चौकी तयार करण्याचा आम्ही नेहमी नक्कीच प्रयत्न करू.
हम्म. हम्म. दादा, काय सांगाल, आज या ठिकाणी हा उपक्रम राबवण्यात आला आहे. खरं तर ही वेळ येणंच फार दुर्दैवी आहे आणि यामध्ये आपण सगळे सहभागी आहोत, कसं पाहता?
ही वेल म्हणजे आपण पाहत असाल की खूप आधीपासून हे प्रकार घडत आलेले आहेत. हे प्रकार काही आपल्यासाठी आता नवीन नाही राहिले, जणू काही म्हणजे प्रत्येकाला सवय झाली.
हम्म. बरोबर.
म्हणजे प्रत्येक घरातील आई बापाला असं वाटतं की त्यांच्या घरामध्ये असणारी महिला तिला जर कुठे बाहेर पाठवायचं असेल, याच्या आधी बिनधास्त पाठवत होतो, पण आता त्यांना भीती वाटते की आता एक ताईंनी इच्छा व्यक्त केली की दोनशे मीटर पर्यंत त्यांना त्यांच्या मुलीला घराच्या बाहेर पाठवू शकत नाही.
हम्म, हम्म. विचार करावा, विचार करण्यासाठी.
एवढ्या गोष्टींवर विचार करणं गरजेचं आहे. आणि सध्या तरी म्हणजे की एवढे भीतीदायक वातावरण झालेलं आहे.
हम्म.
आज ह्या महिला, निष्पाप महिला यांच्यावर अत्याचार झाला, अत्याचार झाला प्लस त्यांना मारण्यात आलं, त्यांना जीवे मारण्यात आलं. याचे याच्यामध्ये पर्यायी मार्ग म्हणून एवढंच आहे की प्रशासनाला विनंती आहे, सरकारला विनंती आहे की त्यांना फाशीची शिक्षा व्हावी.
दादा, पर्यायी मार्ग म्हणून आता काय निवडलेलं आहे?
दुसरी गोष्ट, आता आमच्या ज्यांनी हा उपक्रम इथे राबवला ते आमचे सन्माननीय चेतनदादा भोईर, त्यांनी एक उत्तम असा उप उपक्रम राबवला की त्यांनी इथे पोलीस प्रशासन आता किती लवकर काम करणारे माहिती नाही, पण चेतनदादांनी त्याच्यावर पर्यायी मार्ग असा काढलाय की ते स्वतः पोर्टेबल कंटेनर इथे अवेलेबल करून देणार आहेत पोलिसांनी. पोलिसांना फक्त एवढंच काम आहे की तुम्ही तुमचं तिथे ऑफिस टाका किंवा तुम्हाला जे तुमचे कर्मचारी आहेत तिथे बसवा, जेणेकरून काय होईल की जो मार्ग आहे फाटकापासून तुम्ही बघितला असेल इथपर्यंत येण्याचा, कधी लाईट असते कधी नसते, महिला येतात, एकट्या येतात, ग्रुपमध्ये तर येत नाही, ते कधी कधी एकट्या येतात, त्यांना स्वतःला कुठेतरी ते एक एक फील नाही होत, फ्रीडमचा फील नाही होत, त्यांच्या घरी पोहोचेपर्यंत त्यांच्या मनामध्ये ती जास्ती असते.
हा हा रात्री बेरात्री. हो हो ठीक आहे. हम्म हम्म. अगदी बरोबर.
आणि त्याच्यावर एक उत्तम असं एक सोल्युशन काढलेलं आहे चेतनदादांनी की ते पोर्टेबल कंटेनर तिथे उपलब्ध करून देणार आहेत. पोर्टेबल कंटेनर उपलब्ध केल्याने काय होणार आहे की तेवढी एक एक थोडी आपल्याला एक थोडी सहानुभूती मिळते की चला पोलीस प्रशासन तिथे आहे, आपण इथे फ्रीली प्रवास करू शकतो.
त्यांचा पोलीस प्रशासन करू शकतो.
एक तेवढी जरी एक त्यांनी केलं म्हणजे मी मनापासून त्यांचा या इथे रहिवासी म्हणून मनापासून मी त्यांचा आभार मानतो.
नक्कीच पाहायला गेलं तर सामाजिक विषयामध्ये कुठल्याही सामाजिक कार्याला विलंब होऊ नये यासाठी नागरिकांचा या ठिकाणी मूळ मागणी आहे की तळोजा फेज टू मध्ये पोलीस प्रशासनाने या ठिकाणी पोलीस स्टेशन करणं गरजेचं आहे. त्याच मुद्द्यावर आता ॲडव्होकेट चेतन भोईर यांनी मागणी दिलेली आहे की आम्ही टेम्पररी ॲडजस्टेबल कंटेनर या ठिकाणी पोलीस प्रशासनाला देण्याचा या ठिकाणी पण देखील या ठिकाणी घेतलेला आहे. महिलांवर झालेल्या अन्यायावर आता वेगवेगळ्या ठिकाणी मोर्चे निघतात खरं, परंतु या ठिकाणी ही गोष्ट गरजेची आहे की या सगळ्या गोष्टींना विषय कुठून येतात, या गोष्टीची सुरुवात नेमकी कुठून होते, अशा अनेक गोष्टींवर खरं तर हा मुद्दा येऊन थांबतोय. आता या ठिकाणी तळोजा फेज टू मध्ये पोलीस प्रशासनासोबत पोलीस स्टेशनला देखील जागा मिळणार आहे का, अशा अनेक प्रश्नांवर आपण चर्चा करणार आहोत. उत्तम बातम्या जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र छत्तीस चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट अमित पाटील सोबत सुनील कातारे, महाराष्ट्र न्यूज छत्तीस.
आमची शक्ती, आमची शक्ती, आमची शक्ती, फाशीची शिक्षा, फाशीची शिक्षा, फाशीची शिक्षा, फाशीची शिक्षा.